श्री गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय त्रेचाळीसावा वक्रतुंडाख्यान। श्री गणेशाय नमः। सर्वांभूती समान तैने दैत्य निराभिमान देरून देवर्षीचा मान वर्धमान केला पै गृत्समदमने कीर्तीसी देवे दमिले दुरासदासी दिक्पाळाले दर्शनासी ऋषी अष्ट्यासी सहस्त्र शशी सूर्य गुरु कवी दुरासद रूपुदेवी स्तविला नृपादी सर्वे केला उर्वी खळू तुवा निवटून असुरवर्ग स्थापिला श्रुती स्मृती मार्ग धर्मकर्मादी योग केले अव्यंग महिवरे दुरासद अजिंक्य सर्वांचे तो जगदात्मया तू वाद मिळासी स्वपदी अम्मा स्थापिलेसी अशक्तासी दयार्णवा तो विश्वाते निर्मिसी पाळीसी आणि संवारीसी शुभाशुभ फळे देशी ज्याची जैसी कर्मितया सर्वांभूती तू समान जैसा सूर्य विराजमान त्याच्या कर्मे लिप्त ब्रग्न न हो न कर्मी करवितसे अंडज जारज स्वेदज उद्भिद चौऱ्याऐंशी लक्षपुंज तदाश्रय वर्तती सहज तंतु जेवी मणिगणी सर्वांच्या हृदयदेशी राहून गणवेशा करीसी राहुनी गवेषणा करीसी तत्कर्मी त्या योजीसी प्राणीगणासी कर्मद्वारे ढुंडी हा तू गवेषणे बोलिला सेवी चक्षणे यास्तव तुझ लागुने ढुंडी ऐसे जन बोलिजे। अंतःकरण विष्णुचंद्रमन बुद्धी ब्रह्माच्युत नारायण अहंकार गौरी रमण हे गवेषण करिता ते परियाचे नियमन करिता तू सर्वज्ञ एकेदेशी हे जाण क्रियाकरण एकदेशी तू इतक्यासी विलक्षण आम्हा सच्चिदानंद घन यास्तव तुझं विधान ढुंडीराज मन बोलिजे तुझं आत्मीयाती विलोकती चुके त्याची पुनरावर्ती पूजा ध्यान समयी करते वांची चित्ती धरुनिया त्यासी धर्मार्थ काम मोक्ष पुत्र पौत्र विद्याध्यक्ष देवनी करिसी दक्ष वासी काही पक्ष तयाचा तू ऐसे करून स्तवन केले सर्वाही पूजन मांदार शमी दळे करून श्वेतहरित जान दुर्वाही अनुनी सुगंध सुमने नानाविध भगवान्ने अर्पिली देवा कारणे फलतांबूल दक्षिणेसी मिष्टान्न भोजने देऊन तृप्त केले ब्राह्मण ऐसे पूजले सप्तावरण विनायक जान वाराणसीचे छप्पन्न विनायका आत विश्वेश्वर द्वारगत पंचमुख विनायक तिष्ठित एक रक्षित काशीते एवं दुष्ट निपात करून विश्वेश्वर काशी स्थापन ब्रह्मादि अमरगमन आनंदघन केले पै मुनिजन स्वकर्माते करती स्वस्थ चित्ते पूर्विले ऐसी सुखाते पाहुनी भूते सर्वगे ऐसे हे आख्यान तुवा पुसिले कीर्ती ते तुझ म्या सांगितले धुंडीराज आख्यान परिसेले पाहिजे चांगले या परी दिवो दासा लागून गणकरूप धरून बाहेर काढला पंचानन वाराणसी जान जनी निरंजनी एक आत्मा राम विनायक तो दासा रक्षय अनेक रूपे सगुण देख नटलासे। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे वक्रतुंडाख्यानं नाम त्रयचत्वारिंशतमोऽध्याय गोडः।